मनमिळाऊ, मितभाषी, कुटुंब वत्सल कैलासवासी सिंधुबाई दत्तात्रय वाडगे. प्रस्तावना. जीवन ही निसर्गाने दिलेली एक अनमोल भेट आहे, जी प्रत्येकाला आपल्या पद्धतीने अनुभवता येते. हे जीवन म्हणजे एका सुंदर नदीसारखे आहे, ज्यामध्ये सुखदुःख, आनंद वेदना, यश यश अपयश असे अनेक प्रवाह एकत्र वाहत असतात. जीवन म्हणजे सतत चालणारा एक प्रवास आहे. या प्रवासात येणाऱ्या प्रत्येक वळणावर एक आपल्याला शिकायला मिळते आणि आपण अधिक चांगले व्यक्तिमत्व म्हणून घडतो. जीवनाचे महत्त्व हे केवळ जगण्यात नसून ते आनंदाने, प्रेमाने आणि समाधानाने जगण्यात आहे. मानवी जीवन अस्तित्वात असण्यापर्यंत प्रत्येकाने प्रत्येकाशी सलोख्याने, प्रेमाने, स्नेहबंधाने वागावे, कारण मानवी जीवनाचे महत्त्व हे हयातीत असेपर्यंत कळत नसते, परंतु व्यक्ती सोडून गेल्यानंतर त्याच्या जीवनाचे अनंत महत्त्व हे इतरांच्या लक्षात येते. असेच काहीसे तागडवस्ती, पाईपलाईन रोड, अहिल्यानगर येथील कैलासवासी सिंधुबाई दत्तात्रय वाडगे यांच्या बाबतीत घडली. त्यांच्या जाण्याने त्यांच्या जीवनाचे अनन्यसाधारण महत्त्व कळले आहे. सोमवार पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांना देवाज्ञा झाली. त्यांचे संपूर्ण जीवन हे विविध पैलूंनी भरलेले होते. पार्श्वभूमी. अहिल्यानगर येथील सदाशिव तागड यांच्या घरात सिंधुबाई यांचा जन्म झाला. त्यांचे शिक्षण इयत्ता पाचवीपर्यंत झाले. लहानपणापासून मनमिळाऊ, प्रमा प्रेमळ, सर्वांना आपलेसे करणारा त्यांचा स्वभाव होता. कुठल्याही कामात असणारी तत्परता, निष्ठा, धार्मिकपणा या सर्व गोष्टींनी सिंधुबाई यांचे व्यक्तिमत्व इतरांपेक्षा वेगळे होते. आपल्याकडून कुणाचेही मन दुखावले जाणार नाही याची ते सतत काळजी घेत. कौटुंबिक माहिती. सिंधुबाई यांचा विवाह एकोणीसशे सदुसष्ट साली नगर येथील दत्तात्रय वाडगे यांच्याशी झाला. पारंपरिक असणारा शेती व्यवसाय व घरकाम यामध्ये सिंधुबाई यांनी स्वतःला वाहून घेतले. शेतीची आणि कुटुंबाची जबाबदारी योग्य रीतीने त्या पार पाडू लागल्या. त्यांच्या सांसारिक आयुष्यात मंदा नावाची मुलगी जन्माला आली. सिंधुबाई यांनी कुठल्याच गोष्टीचा भेदभाव कधीच केला नाही. आलेल्या प्रत्येक संकटाला, संघर्षाला सतत हसतमुखाने सामोरे जाणे हा त्यांचा स्वभाव होता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली दत्तात्रय वाडगे यांचे निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी सिंधुबाई यांनी मोठ्या संघर्षाने पार पाडली. कुठल्याही गोष्टीची कमतरता त्यांनी कुटुंबात होऊ दिली नाही. मुलगी मंदा तिचे शिक्षण करून संवत्सर दशरथवाडी येथील प्रकाश वावळ यांच्याशी एकोणीस मे एकोणीसशे एकोणनव्वद साली विवाह करून दिला.
प्रचंड मोठा असणारा गोतावळा सिंधुबाई यांनी आपल्या प्रेम नीत भाषेत एकत्र बांधून ठेवला. सर्वांना आपलेसे करणाऱ्या सिंधुबाई यांनी आपली जबाबदारी चोखपणे पार पाडली. अखेरचे क्षण. कुटुंबातील नातेवाईकातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व असणाऱ्या सिंधुबाई या गोतावळ्यातील प्रत्येकाच्या मार्गदर्शक होत्या. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता त्यांना अचानक हार्ट अटॅक आला आणि त्यातच त्यांचे निधन झाले. अचानक आलेल्या या आसमानी संकटामुळं संपूर्ण वाडगे कुटुंब व नातेवाईक मोठ्या संकटात सापडले. बुधवार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता नालेगाव अमरधाम, कल्याण रोड, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी त्यांचा दशक्रिया विधी आहे. कैलासवासी सिंधुबाई दत्तात्रय वाडगे यांना त्यांच्या दशक्रिया विधीनिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली.